डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध Anuradha super speciality eye hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. सावंतपूर गेट श्रमिक बाजार चौक रस्ता वाहतुकीस अत्यंत धोकादायक. सावंतपूर वसाहत ते पलूस कॉलनी तसेच किर्लोस्करवाडी सावंतपूर गेट ते पलूस या मुख्य मार्गाचा संगम असलेल्या श्रमिक बाजार चौक सध्या अत्यंत धोकादायक स्थितीत आहे. या चौकात श्रमिक बाजारच्या दक्षिण बाजूस रस्ता खचलेला असून बस स्टॉपजवळ नेहमीच मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी असते. या मार्गावर Kirloskar company, Palus M I D C, बाजारपेठ, बँका तसेच शाळा असल्याने दिवसभर शालेय विद्यार्थी, कामगार, प्रवासी व ग्राहकांची मोठी वर्दळ असते. त्याचबरोबर अवजड वाहतूकही सातत्याने सुरू असते. सावंतपूरकडून पलूस कॉलनीकडे वळताना या चौकात अत्यंत तीव्र चढ आहे. या ठिकाणी उसाने भरलेल्या बैलगाड्या चढ चढताना बैलांचे पाय घसरतात व गाड्या मागे उलट्या येतात. काही वेळा त्या चौकातील भिंतीवर आदळतात, त्यामुळे मुक्या प्राण्यांचे प्रचंड हाल होतात. तसेच उसाने भरलेले ट्रॅक्टर दोन ट्रॉलीसह चढ चढताना चाकांना ठोकळे लावून चढवावे लागते. अनेक वेळा चढामुळे ट्रॅक्टरचा पुढील भाग उचलला जातो व जवळील पिकअप शेड किंवा इतर संरचनेवर आदळण्याचा गंभीर धोका निर्माण होतो. त्यामुळे या चौकातील वाहतूक अतिशय जोखमीची बनली आहे. याशिवाय बांधकामासाठी जाणाऱ्या रेडीमिक्स कॉन्क्रीट मिक्सर वाहनातून चढावर कॉन्क्रीट रस्त्यावर सांडते. त्यामुळे रस्ता निसरडा होऊन अनेक वेळा दुचाकीस्वार व शालेय विद्यार्थी घसरून पडलेले आहेत. वरील सर्व बाबी लक्षात घेता सदर चौकातील पलूस कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्याचा धोकादायक चढ तात्काळ काढून रस्त्याची उंची कमी करावी, तसेच रस्त्याची दुरुस्ती व समतलीकरण करावे, अशी परिसरातील नागरिकांची सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डीकडे जोरदार मागणी आहे. यामुळे अपघात टळतील व प्रवासी, नागरिक तसेच वाहन चालकांची होणारी गैरसोय दूर होईल.